नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, यवतमाळ. या ठिकाणी आपण एक आनंदाची गोष्ट बघत आहोत. बघा, इथे आपण टायटल दिला आहे अबब 30 लाख नोकर भरती. तर बघा, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला बघूया, म्हणजे संपूर्ण आता सगळीकडे तुम्हाला माहिती आहे लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम आहे, पहा लक्षात घ्या. तर याच्यामध्ये महत्त्वाची आणि एक आवडलेली गोष्ट एक विद्यार्थ्यांच्या अँगलने ह्या ठिकाणी या व्हिडिओमध्ये देण्याचा मी प्रयत्न करत आहोत. मला हाती पडलेल्या माहितीनुसार बघा, इथे पक्ष कोणता आहे तो महत्त्वाचा नाही आहे, पण जाहीरनाम्यामध्ये बाब कोणती दिली आहे ते महत्त्वाचं आहे. म्हणजे हा जाहीरनामा किंवा हा व्हिडिओ मी या ठिकाणी टाकतोय याचा अर्थ म्हणजे राजकारणाच्या दृष्टिकोनातून न लावता तो जाहीरनामा अलीकडल्या विद्यार्थ्यांसाठी, नोकरीसाठी झगडणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किती महत्त्वाचा आहे तो आपण बघणं जरुरी आहे. बघा याच्यात काय म्हणत आहे, काँग्रेस भरती विश्वास कॅलेंडर. खाली दिलेल्या काँग्रेस नोकरी कॅलेंडरमध्ये 6 महिन्यांत भारतातील 30 लाख सरकारी नोकऱ्या भरण्याच्या कार्यक्रमाचा तपशील आहे. म्हणजे याच्यात काय दिलं आहे तुम्हाला सांगतो की विभागाचे नाव म्हणजे कोणत्या विभागामध्ये भरल्या जाणार आहेत आणि त्याच्यानंतर किती पदे भरली जाणार आहे आणि त्याची तारीख केव्हा येणार आहे, परीक्षेची प्रक्रिया कोणत्या तारखेपर्यंत पूर्ण केली जाणार आहे आणि विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र जारी करण्याची तारीखसुद्धा याच्यात दिलेली आहे. आणि ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत तर ह्या सर्व वेळापत्रकाला पहिल्या कॅबिनेट बैठकीत मान्यता दिली जाईल. आणि विशेष म्हणजे जे आपण परीक्षा शुल्क भरत असतो अर्जाच्या स्वरूप म्हणजे अर्ज करत असताना, तर या नोकऱ्यांसाठी कोणतेही अर्ज शुल्क लागणार नाही असा सुद्धा जाहीरनामा या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. तत्पूर्वी मी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की अलीकडे बघा, शिक्षक पात्रता परीक्षा TET 2024 साठी आपल्या क्लासमध्ये बॅच सुरू आहे फक्त 999 रुपयामध्ये. CTETसाठी फक्त 999 रुपयामध्ये. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट थर्ड टेट 2024 ही फक्त इथे 1199 रुपयामध्ये बॅच आपल्याला मिळत आहे. याच्यात काय मिळेल आणि पोलीस भरतीची संपूर्ण बॅच, संपूर्ण अभ्यासक्रम तो सुद्धा फक्त 999 रुपये. या बॅचेसमध्ये तुम्हाला काय मिळेल, संपूर्ण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, मोफत टेस्ट सिरीज आणि मागील वर्षी झालेले सर्व सराव पेपर यामध्ये मिळेल तुम्हाला, लक्षात घ्या. तर आता आपण बघूया परत जाहीरनाम्यामध्ये कोणकोणत्या विभागामध्ये किती किती नोकऱ्या आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याची तारीख कशी कशी आहे ते सर्व या ठिकाणी आपण बघण्याचा प्रयत्न करूया.
बघा, तर आता लक्षात आलंच असेल की जाहीरनामा काय आहे. म्हणजे एकदम कळीचा मुद्दा आणि महत्त्वाची गोष्ट आपल्या विद्यार्थी आणि आम्ही शिक्षक शिकवणारे या दृष्टिकोनातून ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढ्या लोकांचे जाहीरनामे आपण बघितले, त्याच्यापैकी जाहीरनाम्यामध्ये आवडलेली गोष्ट तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे. परत एकदा सांगतो, याचा कोणताही राजकीय अर्थ काढू नका. बघा, विभागाचे नाव आहे केंद्रीय मंत्रालय आणि विभाग. ह्याच्यामध्ये पदे बघा, इथे पदे बघा, तुम्हाला सरळ सरळ काय केंद्रीय मंत्रालय आणि विभाग, तर ह्याच्यात ते सांगत आहे की 9,10,153 नोकऱ्या याच्यातच भरणार आहे. सूचना तारीख 24/6/2024 आणि प्रक्रिया पूर्ण 30/10/2024 आणि नियुक्तीपत्र जारी 3/12/2024. तर आता बघा, या ठिकाणी सरळ सरळ काय म्हणत आहे की हे सगळं नियुक्तीपत्र जारी करण्याची तारीख 3/12/2024 आणि परीक्षा पूर्ण झाल्याची तारीख 30/10/2024 आणि इकडे सूचना जी आहे ती जवळपास काय सांगा जून महिन्यामध्ये सूचना मिळणार आहे. म्हणजे आता बघा, हे बाकीच्या गोष्टी कॉमन आहे, म्हणजे आपण या ठिकाणी फक्त पदे किती किती कोणकोणत्या विभागाची असणार आहे हीच गोष्ट आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर हे समजून घ्या पहिल्यांदा. बघा, म्हणजे इथे आपण काय म्हणू, जून महिन्यामध्ये जसंही सरकार स्थापन होईल, इथे स्पष्ट दिलेलं आहे की या वेळापत्रकाला पहिल्या कॅबिनेट बैठकीत मान्यता दिली जाईल. या नोकऱ्यांसाठी कोणते अर्ज शुल्क लागणार नाही. मग आता इथे बघा, हे 24/6, 26/6, 24/6, तर हे सगळ्या तारखा ज्या आहेत त्या जून महिन्याच्या आहेत. आणि पुढे परीक्षा पूर्ण करणार कुठपर्यंत आहे तर 30 ऑक्टोबर 2024पर्यंत आणि 3/12/2024, तर हे समान तारीख दिलेली आहे नियुक्तीपत्र जारी करण्याची. मग या ठिकाणी आपण काय म्हणू सांगा, बघणार काय, हां आपण या ठिकाणी काय बघणार आहोत तर बघा, तर कोणत्या विभागामध्ये किती किती नोकऱ्या या ठिकाणी येणार आहे तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, केंद्रीय मंत्रालय आणि विभाग 9,10,153 आणि त्याच्यानंतर सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचा अंदाज इथे 2 लाख नोकऱ्या, वैयक्तिक आरोग्य 1,68,480, अंगणवाडी 1,76,057, मध्यवर्ती आणि नवोदय विद्यालय 16,329, प्राथमिक विद्यालय राज्य 8,37,592, केंद्रीय विद्यालय 18,647, IIT, IIIT, IIM, NIT 16,687, any केंद्रीय शैक्षणिक संस्थान 1662, भारतीय सेना लक्षात घ्या 1,07,505. नंतर केंद्रीय सशस्त्र पोलीस दल 91,929, राज्य पोलीस भरपूर पोलीस भरती, राज्य पोलीस 5,31,737, सर्वोच्च न्यायालय त्याच्यामध्ये 4, उच्च न्यायालय 419 आणि अधीनस्थ न्यायालय 4,929 असं यांनी टोटल केलेलं आहे. पहिल्या 6 महिन्यात, फक्त पहिल्या 6 महिन्यामध्ये जूनपासून तर डिसेंबरपर्यंत 30 लाख भरती करण्याचं यांचं आश्वासन आहे. आणि खाली त्यांनी सांगितलं आहे की भारतातील प्रिय तरुणांनो, गेल्या 10 वर्षापासून सरकारी नोकऱ्यामध्ये शून्य अधिसूचना, पेपर फुटल्यामुळे तुमची फसवणूक झाली आहे, परंतु आता तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. केंद्रात काँग्रेसचे सरकार बनताच आम्ही वरील सर्व रिक्त पदे पारदर्शक आणि कालबद्ध पद्धतीने भरू, हा काँग्रेसच्या भरतीचा आत्मविश्वास आहे, असं आपल्याला काँग्रेस म्हणत आहे. तर बघा, इथे पक्ष कोणता आहे हा महत्त्वाचा नाही, पण ज्या मुद्द्याला प्राथमिकता द्यायला पाहिजे, जे मुद्दे खरोखरच आजचे काय सांगा कळीचे मुद्दे आहे आणि बरेच राजकीय पक्ष ज्या मुद्द्यांवर निवडणुका लढवण्याचा प्रयत्न करतात, तर त्या मुद्द्यांपेक्षा वेगळा आणि कळीचा, बेरोजगारी म्हणा, बेकारी म्हणा, गरिबी म्हणू, दारिद्र्य म्हणा, तर असे जे काही म्हणजे प्राथमिक गरजा असणाऱ्या आणि आपण शिक्षण घेतल्याच्या नंतरही वयाची 40 ओलांडणेपर्यंत ज्यांच्या हाती नोकरी नाही आणि ज्यांना असं वाटतं की शिकून काय फायदा, ही भावना अलीकडे मनात निर्माण होत असताना आणि सगळ्याच भरत्यामध्ये इथे पेपर फुटी म्हणा आणि कोणत्याही भरत्या इथे पारदर्शक होत नसताना हा जो मुद्दा इथे मी परत एकदा सांगतोय की पक्षाचं नाव इथे टायटलमध्ये दिसत आहे म्हणून त्याचा राजकीय अर्थ काढू नका. महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी कळीचा मुद्दा या पक्षाने काय म्हणून सांगा घेतलेला आहे. आणि म्हणूनच इथे आता काय होईल की लोक काय करतील, लोकांना काय पटेल तो भाग ज्याच्या त्याच्या स्वातंत्र्याचा आहे. पण मित्रांनो, मुद्दा एक विद्यार्थी या नात्याने अत्यंत महत्त्वाचा आहे, हेच या ठिकाणी सांगावं असं मला वाटतं. परत एकदा व्हिडिओ जर समजा आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आपल्या क्लासमध्ये TET 2024साठी फक्त 999 रुपयात बॅच अवेलेबल आहे. CTET 2024साठी 999 रुपयात, नंतर TIT 2024 1199 रुपयात बॅच अवेलेबल आहे. पोलीस भरती संपूर्ण अभ्यासक्रम 999 रुपयात. याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच, सर्व विषयांचे संपूर्ण नोट्स, मोफत टेस्ट सिरीज, मागील वर्षाचे झालेले सर्व सराव पेपर हे तुम्हाला यामध्ये काय म्हणून मिळणार आहे. ठीक आहे, thank you so much.